सोशल मीडियावरती एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, परंतु अनेक नेटकऱ्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. आता तो प्रश्न काय आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती आपल्या पत्नीसह ब्रिजवरून जात आहे. यावेळी ब्रिजवर चढताना सायकलला पेंडल मारण्यासाठी वडिलांना जास्त मेहनत घ्यावी लागते. अशाने वडिलांना जास्त त्रास होऊ नये म्हणून भर उन्हात त्यांचा मुलगा मागून सायकल ढकलून त्यांना मदत करत आहे. यावेळी त्यामुळे वडिलांना आरामात सायकल पुढे नेता आली. हा सुंदर व्हिडिओ अनेक नेटकऱ्यांना आवडलेला आहे. त्याचबरोबर त्या मुलाचं कौतुकसुद्धा केलं जात आहे. परंतु दुसरीकडे असा प्रश्न विचारला जात आहे की आजकालची मुलं मोठी झाल्यानंतर हेच प्रेम शेवटपर्यंत टिकतं का, असा सुद्धा प्रश्न इथं अनेक नेटकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.